Kolhapur आतील शाहूनगर परिसरातील नवशा मारुती मंदिरामागे राहणाऱ्या रशीद सय्यद यांच्या घराला आग लागली होती. त्यामध्ये सय्यद परिवाराचं 4 ते 5 लाखांचं नुकसान झालं होतं. आज नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सय्यद यांच्या घरी जाऊन आस्थेनं त्यांची चौकशी केली आणि या कष्टकरी कुटुंबाला दिलासा दिला.
Kolhapur आतील शाहूनगर परिसरातील रशीद सय्यद यांच्या घराला 2 दिवसांपूर्वी आग लागली. त्यामध्ये सय्यद दाम्पत्याची आयुष्यभराची कमाई भस्मसात झाली. या दुर्घटनेमुळे सय्यद दाम्पत्यानं पै पै करून जमा केलेली रक्कम, दागदागिने, प्रापंचिक साहित्याची हानी झाली, तर घराचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे सय्यद कुटुंबीय हवालदिल आहेत. याबाबतची माहिती कळताच आज नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी थेट शाहूनगरमध्ये जाऊन सय्यद यांच्या घराला भेट दिली. त्यांच्या नुकसानीची माहिती घेऊन या कुटुंबाला आधार दिला. त्यामुळे सय्यद कुटुंबीय सुद्धा भारावून गेले. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, रशीद सय्यद, माजी नगरसेवक विलास वासकर, रोहित पवार, राहुल चव्हाण, शीतल तिवडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.